जशी व्यवहारामध्ये तुमची आई आहे, जशी व्यवहारामध्ये तुमची आई आहे, बाकीचे उपकार अर्धवट आहेत, कायम नाहीत. जगात सगळ्यात श्रेष्ठ उपकार संतांचा आहे. मग ते संत कसे उपकार आहेत, का बरं श्रेष्ठ? आई सुद्धा संतांसारखाच उपकार करते. आईचंच उदाहरण का दिलं, आईचाच उपकार का सांगितला, आईचा दृष्टांत का दिला? बाकीचे उपकार तिथं पुरत नाही संतापर्यंत, आईचा का पुरतो? तुम्ही असं कधी ऐकलं का? आई म्हटली बुवा 6 महिने माझा पोरगा जरा दुःखातच असा, ऐकलं तुम्ही असं? माझ्या पोराला एखादा महिना जरा तापच यावा, असं कधी असं म्हटली का आई माझा पोरगा जरा अडचणीतच? अहो होऊ शकत नाही. हा पोरानं सांभाळू नका देऊ आईला, हा पोरगा बघू नका, बोलू नका देऊ आईला, तरी आई म्हणते बाई नका का बोला ना मला, पण माझ्या पोराचं कायम कल्याण असलं पाहिजे. कायम उपकार करणारे संत आणि कायम उपकार करणारी आई, म्हणून दृष्टांत दिला अभंग.
लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित,
लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित,
लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित,
लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित.
माऊलीचे चित्त झाले माऊलीचे
जाणे माऊलीचे, हो हो हो, जाणे माऊलीचे, जाणे माऊली.
वा वा कैलास महाराज, वा कृष्णा महाराज, वा ओंकार महाराज. एक एकाहुनी बळी रे.